गाईज, आम्ही चाललोय Monika आणि बाबाच्या लग्नाला.
कुठं चोरलेले आहेत गाईस? पैसे दो जूता लो. काय चालू आहे यार? हे आम्हाला पण आहे ब्रो. गाईस, पैशांचे हार घेऊन गायब. अरे ए, काय फालतू गेली आहे? माझा हिस्सा मागते मी.
काय मागते हिस्सा?
एवढे चांगले चांगले व्हिडिओ काढले मी.
तुला एक मिनिट, तुझा सातबारा नाव चढला, हिस्सा माग त्याला दे.
मला जास्त पाहिजे का नको? अरे दे, मी हाताला देते. त्याने मम्मीचा वाटा मला. प्रेम आहे माझ्यावर, प्रेम. देवाने नवरीला घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत देवाऱ्यात.
तुम्ही चालले जोडी, या दोघं पण.
लग्नाची तयारी बघा गाईस. ओ my God, दोघी पण मास्क लावून बसल्यात, एक व्हाईट एक ब्लॅक. <laughs> बाईला डेंजर दिसते बाबा नाकावरती ब्लॅक लावून.
सो गाईज, दर्शुदी माझा आज मेकअप करते. आता गाईज माहेराची तयारी करणार आहे. कोण करणार आहे?
मी.
गुड्डी मासी.
गुड्डी मी पण.
तू पण करशील स्वतःची तयारी?
हा.
शाणी झाली. ओ चप्पल दाखवते. अशी ना दाखवायची बापू, अशी दाखवायची.
गाईज, मायराचा ड्रेस बघू शकता. आता मायराची तयारी होणार आहे मी. ये बाबू, ये लवकर, ये प्रिन्सेस.
इथे गोल फिर. थांब, जाऊ नको, थांब ना, लांब थांब ना. गोल फिर.
कॅमेरा चालू केला तर कशी येते कॉलर. चालले कुठे तू बाबू?
मी लग्नाला चाललो
साईबाबा.
लग्नाला. कोणच्या साईबाबा? साईबाबाचं लगीन करणार आहेस तू? काय काय होईल, चला राहू दे, चला असंच.
मॅचिंग दिलेला. नाही थांब. थांब इकडे दे.
शेंबूड दाखव जरा.
कशी रेडी झाली आहे बाई. आई पलट पलट, हा पलट, अरे पलट ना. हो ये समोर ये, चालत चालत. गाईज आमची मायरा रेडी आहे फॅशन शोसाठी. रॅम्प वॉक करू शकते ही. कमरे वाटतं पोज दे. अरे भाई मस्त मस्त, चांगलं वाटतं. Hello guys, welcome back to my channel. So आज आहे नाना आणि नानीची 25th anniversary. एवढ्या दिवसापासून जे डेज चालू होते, डे 1 2 3, आणि आज फायनली ॲनिव्हर्सरी आहे. सो आम्ही रेडी झालेले आहोत, प्रॉपर लग्न करणार आहेत. सो रेडी तर व्हायलाच लागेल. मम्मीची तयारी, त्याची तयारी.
माझ्या बरोबर कानातले हे घालू.
दर्शुदीचं कोलॅबरेशन चालू आहे.
आम्ही चाललोय Monika आणि बाबाच्या लग्नाला.
गोल फिर. काय तुझं कुठं चालला? कोणचं लग्न आहे? हा गाईस, तुझं सूट वूट घालून गाईस. चैन बघ पप्पाची, कोणी घातली तशी चैन? हा गाण्यांची झाले ती. अलग ही सीन चालू हो गया गाइस. ये क्या है? पप्पाचा फोटोशूट. काय गॉड गाईज, नवरीबाईचा फोटोशूट चालू आहे. अजून फोटोशूट झाला नाही. देवा, डायरेक्ट हकलला मला विराट. कौस्तुभ रडतोय because मांजर घेऊन चाललेत त्याची.
कधी आलं ते पण असायला पाहिजे होता. मी माझा 2002 कुठे आहे? मी मधून उभी राहते. ए, फुगा फुटणार होता, काय झाला? ए, मी फुगांसाठी मी असा माझ्या डोका ये. हे मध्ये मी आलेली सीन असं आहे की आम्ही नवरा आणि नवरी दोन्हीकडच्या बाजूने, तर आम्हाला आता वरातीत नाचून झाला, तर आम्हाला जुते चुराई पण करायची आहे. आता जुते चुराई करायची आहे. आम्ही चान्स चान्स बघतोय आम्ही. बायका तर कोणत्या साईडने आहे? आता केस पण होणार. फुली बुट चोरलेले आहेत गाईस.
हॅलो, वधूवरांचे मामा जर असतील त्यांनी कृपया स्टेजवर.
दोघांनी पण जुगाड केलेले, दोघं पण चपला घालून बसले. तिकडून मी आरती मधूनच उभी राहील.
ए बाब्या, वर कर ना असा.
हॅलो.
गाईज, नवरीच्या साईडला बघा,
सदा मंगलम शुभमंगले सावधान.
नवऱ्याच्या साईडला कोणीच नाही, नवऱ्याच्या साईडला कोणीच नाही.
फुलले होते माझ्या अंगणी, आज समर्पित
रड गाणी बघ.
कुमुद गुण विकासे सततम मंगलम वा शुभमंगल.
सावधान
रडुनी रडुनी डोले लक्ष्मीनारायण शुभ चिंतन,
सावधान
उमामहेश्वर शुभ चिंतन, ब्रह्म सावित्री शुभ चिंतन, लग्नी शुभरा शुभ मुहूर्त, दोन्ही वधूवर एक चित्त, ताशे वाजंत्री सावध चित्त, अत्यात संधी अति समीप अति शुभ लग्न, जय घंटा शब्द प्रमाण.
सावधान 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 सावधान.
बाजूला वरती उचलायचे, वरती उचलायचे. अरे काय यार भावेन, अरे भाई आम्ही खाली मज्जा मारतोय.
देख के रूप तेरा देख के कुदरत भी
सन्माननीय विकास अनंत गायकर, सौ Monika💗Vikas गायकर यांच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारे या ठिकाणी
बोल, स्टार्ट कर.
आमच्या शाळेतले शिक्षक, आमचे sir Rajesh sir, Renuka ma'am, Manju ma'am आणि तेजस्वी टीचर आलेले आहेत.
अख्खी फॅमिली आले गाईज, अख्खी फॅमिली. आपले लगीनच झाले. घेऊन त्या साईडला पडू.
गायकर फॅमिली, आपल्याला विनंती, आपण स्टेजवर यायचंय.
Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. I used to think that happiness hadn't been invented, but that was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart. Congratulations and celebration.
समोर इथं.
पाय दुखायला लागला माझं. किती मस्त नाचते. नाच, नाच, नाच.
नानाचा अवतार बघ. थकले नाना. गाईस, इथे कार्यक्रम संपलेला आहे. आता झुटा दो पैसे लो का कार्यक्रम सुरू होणार आहे.
येस.
नवरीबाई एक पाय दुखला बाबा, अजून जेवण नाही आमचं.
गुट्टा बिस्किट.
पैसे द्यावे लागतील.
सॉरी, आम्ही
एक पोरीकडचे नाही नाही, आम्हाला बुके नाही भेटला तरी चालेल, गळ्यातले हार भेटले.
पोरांनी असा आधीच घालून सुरू केला.
ते पोरं आलते, मी पटकन गायब केला.
साहिलने केक गायब केलेला गाईस, तो आता निघाला बाहेर.
मी सगळ्यांना देतो.
पर्स आहे, पर्स आहे.
खालेला नाही. काय मावशी ज्यूसचे ग्लास झाला.
झाला मावशीने आखरीतच केलं.
सोय बघताय गाईज.
सो गाईज, मावशीची सोय बघा करोलीची. आम्ही नवरीकडून आहे.
नवरीकडची करवली मी आणि मला एक काम सांगल्यात.
सगळा मी एवढा ज्यूस पिला ना, एवढा ज्यूस पिला ना, लाईक नॉनव्हेज आणि त्याच्यावर ज्यूस, सगळ्यांचे पोट गडबड होणार आहेत.
इथं गाईज, फ्राय केलेला चिकन आणि पायनॅपल ज्यूस भारी लागतं.
ते आज लग्न आहे पण मायरासाठी आज आहे होळी.
मारली नाही. मावशी, मावशी भाऊजी देतील.
इथे मी लाईटी पण बंद करत घेतल्या. आम्ही भूतांचे पैसे घ्यायची वाट बघतोय, पण टाइमपास चालू.
टाइमपास, एक नंबर टाइमपास चालू.
नवीन बुके कसं आहे?
भावीन दाखव.
अरे दाखवतो ना.
घरी कोण आहे? ध्रुपद आहे का?
लांबूनच लांबूनच बघा.
अरे मेंढ्या उलटा झाला ना.
अरे मीच केला होता फोटो काढायला.
शाणा बघितला, ते बुके सोबत फोटो काढून आलाय.
इथून कुठे पळून जाऊ?
ओय, दे बुट्टा दे. काय चालू आहे यार? ए, आम्हाला पण आहे ब्रो. गाईस, पैशांचे हार घेऊन गायब. अरे ए, काय फालतू गेली आहे? Bye bye.
अरे फोटो काढायला.
चाललो आम्ही बुके घेऊन.
हे 10 मिनिटं नाचतो. मी काय बोलतोय, एक 10 मिनिटं नाचतो तुला. हे मी काय बोलतोय? ऐकतच नाही माझं.
आता चुराई असते, बुट्टा घेतली आणि बुके दिला. हे असं कुठे असते?
मी काय बोलते, मज्जा आलीच नाही ना, पण सहज दिले.
मी काय बोलतोय, लग्न झालं ना
भांडायला पाहिजे होतं, घेऊन पळायला पाहिजे. सहज दिले, मज्जा नाही आली.
मग ए, आहे आहे ए आहे.
नवरदेवाने नवऱ्याच्या पोरांना कशाला पाहिजे कॉन्ट्री? ओय.
लग्न झालं ते पूर्ण.
ए, काय बोलतोय रे?
अरे मी काय बोलतो, लाईन तुम्हाला एक एक दे ना नोट. आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थांब ना, माझा हिस्सा मागते मी.
काय मागते हिस्सा?
एवढे चांगले चांगले व्हिडिओ काढले, मला जास्त पाहिजे का नको?
तुला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुझा 7-12 नाव चढला, हिस्सा माग.
अरे.
पहिला पोरांचा खर्च, छोट्यांचा खर्च.
सहा झाले.
एक एक दिली बस झाली.
थांब आता. आता पोरी किती? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच आहेत. किती झाले? सहा आणि हा, 11 मध्ये डिवाइड कर.
11. मग मी 11च बोलली. मग आता आत्या आहेत, नानी आहेत.
त्यांचं लग्न आलं ना, काय त्यांचं?
ए भावा, होय.
कर 11 डिवाइड कर. अरे ना, आता दादा दादा ती ए, मी पण मग चार, मम्मी पण चार.
तू आहे. यो नाही, हे दोघं नाही.
ए, का?
20च्या नोटा घेतल्यात ना.
का का काय विषय?
पण आत्या
100, 150, 200.
कॅल्क्युलेटर काढून बस.
किती? पाच नोट आहेत. चल, एक आहे विरू पकड.
84.
नाही, एक पुरी पकड, चल.
चला बाजूला, लगेच बाजूला वा. चलो बाजू.
ज्यांना भेटलं बाजूला.
तो मोजला नाही मग.
मोजलाय, मोजलाय.
ज्यांना भेटतं त्यांनी जवळ
बाजूला भेट त्या स्टेजवर.
ए गुड्डी, एवढी मोठी झाली.
ए, कसं केलं तिने?
ठीक आहे, कोण आहे? पकड रे वा. बंद कर, बंद कर, बंद कर.
करवले मी.
थांब, इकडे इकडे. हे तुझा झाला का? तुझा तुझा झाला तर हे तुझा.
ए,
हे गुड्डी तुझा.
मला जास्त भेटले.
का?
चला बाजूला.
का?
बाहेराचे.
हे बाई म्हणजे तू पण पोराले.
कुठे?
थांब हे, थांब, एक आहे. पाच आहेत. बबली ताई, बबली ताई, थांब, येते इकडे दे, पहिले तिकडे.
पाच
दे इथं. थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, थांब. हे पाच येतं, थांब. हे पाच येतं. आत्या, आत्या घे, आत्या, आत्या घे. आत्याला दे.
दे, मी आत्याला देते. आत्या आणि मम्मीचा वाटा मला. प्रेम आहे माझ्यावर, प्रेम.
माझ्या बबूला घे ना पैसे.
एक माझ्याकडे मम्मीचा. ए, तुझा हिच्याकडे, हिच्याकडे. ए दिलीप मामा.
पळाला तो आता घ्या. सगळ्यांना भेटले.
किती राहिलं बघू?
दादा आणि बाकी आहे. बाबूदादा आणि मी बाकी आहे.
बाबू दादा आणि भावीला 20च्या नोटा भेटले. शानाबाई हार घेतलेत का?
अरे गुड्डीकडे दिले ना.
नाही, तुझी चुकी आहे, तुझी चुकी.
डबल घेतले तिने मग. तिने डबल घेतले.
कसे गेले तेवढे?
हा, थांब, ठीक आहे, थांब, थांब, थांब.
येतो ना मग इमानदारीत.
माझा हिस्सा तो थांबेल त्याला हिस्सा.
खपला बोल. मला पण.
थांबे.
तो देतो ना. ए भाभी.
ए, चोर. चोरी करायची काय?
मायरा काय करायला गेलेली बघ तिला काय.
मला घरी ए, हे बघ, इमानदारीत माझे पाच आहे आता.
मायरा, हे बघ, पैसे घे.
सो गाईज, ब्लॉग इथे संपत आहे. गुड्डी बोल.
चलो ए, मम्मी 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 इकडे, मम्मी इकडे, इकडे. बाय. तू जर हा तुझा हा कार्यक्रम झाला तर तुझा रिव्ह्यू दे याच्याबद्दल.
रिव्ह्यू म्हणजे बेस्ट रिव्ह्यू होता, सगळं सगळं बेस्ट झाला. आणि ते 25 वर्षाचा
तुला कसं वाटलं, काय प्रोग्राम कसा आला, तसं कसं?
प्रोग्राम मस्त झाला आणि सगळं सेटिंग माझ्या या सगळ्या चिल्लर पार्टीने केलता. Thank you सगळ्या चिल्लर पार्टीला.
पैसे.
Happy anniversary mamma.
Thank you.
संपली, पैसे पण आम्हीच भरले.
काय
शानी म्हणते.
हालत गाजवली माझ्या, चष्मा बिष्मा लावून नाचल्या.
डबल घेतले ना.
साहिलने बाबूचे 50 रुपये डापलेले साहिलनी. तर बाबू बघा, ब्लॉग एंड होणार आहे, पण बाबूने परत एकदा त्याच्या रडण्याने ब्लॉगला आधार दिला. काय बोलतात ते?
पाय नोट्या आहेत ना.
पाय नोट्या.
माझी एक घेतली.
घे त्याकडे. सो गाईज, हा ब्लॉग इथेच एंड होत आहे. आमचा हिस्सा गाईज.